Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
परंतु चिंतन बैठक लावा आणि जे आहेत त्यांना सावरण्याचा प्रयत्न करा, तर मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे. अनेक लफड्यामुळं, अनेक भानगडीमुळं त्यांनी पुण्याचं प्रस्थान उठवलंय आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. त्यांच्या बाबतीमधल्या सगळ्या केसेस, सगळं काय असेल ते माझ्याकडं काही लोकांनी दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय लोकांना माहीत नाही असं कोण नाव नाही की Rajan Patil म्हणलं की सर्व राजकीय मंडळी असतील किंवा सबंध महाराष्ट्राला त्यांचा परिचय होतोय. एक हाती सत्ता या मोहोळ मतदारसंघावर त्यांनी मागच्या 40 वर्षापासून प्रस्थापित केले. ते राजन मालक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय कारण आहे मालक एकंदरीत तुम्ही
हे मगाच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यातलं सरकार हे देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला आणि देशाला उत्तम प्रकारचं प्रशासन देऊ शकतं, ते देतंय, ते आम्ही प्रत्यक्ष पाहतो आहोत आणि म्हणून करता त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काय म्हणजे तुम्ही असे पण बोललं होतं की राष्ट्रवादीमध्ये वागणूक मिळत नाही, मान सन्मान मिळत
ज्या पक्षामध्ये मी 40 वर्ष राहिलो, कुठल्याही प्रकारच्या पदाची अपेक्षा न करता त्या पक्षामध्ये राहिलो, परंतु अलीकडच्या काळामध्ये मात्र त्या पक्षामध्ये प्रचंड अशा प्रकारचे बेशिस्त निर्माण झालेले आहे. तिथं शिस्त राहिली नाही, तिथं निष्ठेला किंमत राहिली नाही, तिथं प्रामाणिकपणाचं मूल्यांकन केलं जात नाही, त्याच्या कर्तृत्वाचं मूल्यांकन केलं जात नाही. कुठली तरी फालतूक माणसं जवळ बसतात आणि त्या फालतूक माणसांनी काही सांगितलं तर ते खरं गृहीत धरून त्याप्रमाणे कारभार करण्याचा प्रयत्न या राज्यातील पक्ष करत असेल तर तिथं राहण्यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही, म्हणून आम्ही तो पक्ष आज सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
नाही. ह्या गोष्टी तुम्ही sunil tatkar साहेब असतील किंवा अजितदादा यांच्या कानावर घातल्या?
वेळोवेळी मी प्रदेशाध्यक्ष म्हणून तटकरे साहेबाला आणि वेळोवेळी आम्ही अजितदादा पवार साहेबांना, मी माझ्याबरोबर आमचे माजी आमदार yashwant mane यांनी वेळोवेळी जाऊन सांगितलं. त्यांनी सांगतो, ताकीद देतो, शिस्तीत त्यांना नोटिसा काढतो, अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं. पण त्यांनी त्यांना नोटीस काढून सांगितलं का नाही हे मला माहिती नाही, परंतु तो आजपर्यंत ऐकत नाही. म्हणल्यावर कुठलीही पक्षाच्या घटनेप्रमाणे जी काय कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई त्यांच्यावर झाली नाही. म्हणून आमची खात्री पटली की जे वक्तव्य केलं जातं ते वक्तव्याला कुठंतरी पक्षाकडून फूस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याची खात्री झाल्यामुळे आम्ही आपला पक्ष सोडून दिला.
तुमच्यासोबत बबनदादाच्या मुलांनीही प्रवेश केलाय, मात्र राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष म्हणताय की बाबा बबनदादा नाही गेलेले.
आता ते काय म्हणणार, बबन दादा हे अमेरिकेमध्ये दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि बबन दादाची मुलं ही वडिलांच्या विचाराच्या बाजूला नाही आहेत. कदाचित काही लोकांना वडिलांचा विचार पटत नसणारे लोक अशा प्रकारचा आई मुलाचा आणि वडिलांचा संवाद नाही असं समजून <clears throat> त्या संस्कृतीत ते जन्मले असल्यामुळं असं म्हणत असतील, परंतु त्याच्यामध्ये अजिबात काही सुद्धा तथ्य नाही. बबनदादांची मुलं सुसंस्कृत मुलं आहेत, ते आज्ञाधारक आहेत, आई वडिलांच्या सल्ल्याशिवाय ते काही करत नाहीत. ते मनापासून बबनदादांच्या सल्ल्यानंच भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत.
अशी देखील टीका केलेली आहे उमेश पाटलाने की आपल्याला आता जनाधार राहिलेला नाही एका निवडणुकीमध्ये, आता आपण हे माघारी.
त्यामुळे उभा राहावं मला कुठेतरी आपण आता जनाधार कळेल ना. मी उभा राहण्याची आवश्यकता नाही आहे. आमचा एक खालचा कार्यकर्ता म्हणजे तिसऱ्या फळीचा कार्यकर्ता आम्ही त्यांच्यासाठी तयार केलेला आहे. त्यामुळे जनाधार कुणाचा आहे आणि कुणाचा नाही हे मी बी सांगणार नाही आणि कुणीही सांगू नये. या तालुक्यातील जनता जनार्दन मतदार सांगतील कुणाचा जनाधार नाही कुणाचा नाही ते. असं मीडियामध्ये बोलून जनाधार कुणाचा कमी होतो किंवा कुणाचा वाढतो असं नाही आहे. त्यामुळे त्याला मी फारसं काही महत्त्व देत नाही.
अशी पण चर्चा केली जाते की आपण भाजपच्या कारवाईला घाबरून गेलेत, मग कुठली कारवाई सर?
माझ्यावर कुठली कारवाई आहे? माझ्यावर कसल्या प्रकारची कारवाई नाही. मला कुठल्याही प्रकारची केस नाही, कुठल्या प्रकारची नोटीस नाही, कुठल्या प्रकारचं काही भानगड नाही. परंतु काही माणसं मात्र पुण्यावरून सोलापूरला अनेक लफड्यामुळं, अनेक भानगडीमुळं त्यांनी पुण्याचं प्रस्थान उठवलंय आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. त्यांच्या बाबतीमधल्या सगळ्या केसेस सगळं काय असेल ते माझ्याकडं काही लोकांनी दिलेलं आहे, पण मला त्याच्याबद्दल वाच्यता करायची नाही आहे. मी कुठल्याही पदाची अपेक्षा करून गेलो नाही. माझ्यावर कुठल्याही प्रकारची NC दाखल नाही आहे. मला कुठल्याही प्रकारचं काही अडचण नाही. फक्त कार्याला प्रभावित होऊन आम्ही गेलेलो आहोत.
काय चर्चा झाली फडणवीस साहेबांशी, काय आश्वासन दिलं, मतदारसंघाशी काय बोलणं झालं किंवा विकासावर बोलणं झालं?
मी एकतर सत्तेला आपापलेला माणूस नाही आहे, त्यामुळे सत्तेचं तर यत्किंचित ही चर्चा झाली नाही. चर्चा झाली या मतदारसंघातले जे प्रलंबित काम आहेत, जे आमच्या आता आष्टा उपसा जलसिंचन योजना नंबर टप्पा 3 त्याला मंजूर झाला आहे, त्याला निधी द्या.
दुसरं, सीना नदीवर आणि भोगावती, सीना नदीवर आणि भीमा नदीवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जातं, तिथे बॅरेज बंधारे प्रस्तावित आहेत, त्याला मंजुरी द्या. आणि तिसरा आमचा एक महत्त्वाचा आहे की सीना भोगावती जोड कालवा, नद्या जोडा प्रकल्प हे या सरकार हाती घेतलेले आहेत. देवाभाऊंचं त्याच्यावर बारकाईनं लक्ष आहे. तशा प्रकारचा आमच्या तालुक्यात एक प्रकल्प होऊ शकतो, तो प्रकल्प एक आमचा मार्गी लावावा, ह्या आम्ही प्रामुख्यानं मागण्या केल्या आहेत. त्याचबरोबर मोहोळमधली जी औद्योगिक वसाहत आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे एक दोन उद्योग आपण आता पुण्यामध्ये आणतायत, सगळ्या जिल्ह्यात देशात आणतायत, सोलापूरला IT park आणताय. तेव्हा मोहोळ हे हायवेवरचं गाव असल्यामुळे मोहोळमध्ये एखादा उद्योग आणा की जेणेकरून या भागातल्या पोरांना नोकरी इथं मिळेल, मुंबई पुण्याचा लोंढा थांबेल, म्हणून करता ते एक आम्ही मागणी केली आहे. मोहोळमध्ये एक ॲग्रिकल्चर कॉलेज गव्हर्नमेंटचं राहुरी कृषी विद्यापीठांची जागा आहे, त्या विद्यापीठाच्या माध्यमातून तिथं एक कॉलेज काढावं ही एक आमची मागणी आहे.
आपल्यासोबत अन्य जिल्ह्यातले काय दिग्गज नेते पण जाणार असल्याची चर्चा आहे.
हा, आता तुम्हाला दिसतीलच ना, आणखीन खूप दिग्गज नोट आहेत, नावं तुम्हाला सगळ्याला माहितीच आहेत, पण सोलापूर जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातले लोक जाण्यासाठी तयार आहेत. त्यामुळं माझी त्या पक्षांना विनंती आहे की तुम्ही आता चिंतन बैठक घ्या. मी लहान आहे, मी त्यांना सल्ला देऊ शकत नाही, परंतु चिंतन बैठक लावा आणि जे आहेत त्यांना सावरण्याचा प्रयत्न करा, तर मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे. आज पक्षामध्ये असणारे लोक सुद्धा अंत म्हणजे काय म्हणायचं त्याला, असा तृप्त नाही आहेत, ते समाधानी नाही आहेत, ते सुद्धा अलीकडच्या काळामध्ये मनामधून वेगळा विचार त्यांच्या घुमतोय, हे मी बऱ्याच जणांच्या चर्चेतून जाणवलेलं आहे.
काय फडणवीस साहेबांचा कार्यक्रम आहे नियोजन?
ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की माढ्याला, मोहोळला की तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात तेव्हा तुमची माझी भेट झाली, परंतु तिथल्या मतदारांना, तिथल्या जनतेला मला भेटायचं आहे, तेव्हा माझी वेळ ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला मी मोहोळला आणि माढ्याला नक्की येतो आणि या मतदारांशी हितगुज साधतो, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
तर हे होते माजी आमदार Rajan Patil यांनी सांगितलेलं आहे की पक्षाला काही सल्ला पण दिलेला आहे की बाबा ज्या पक्ष सोडला आहे त्यांनी आता कुठेतरी चिंतन करावं, जेणेकरून जे काही आणखीन संतुष्ट लोक आहेत, ते तृप्त नाहीत कामावर पक्षाच्या, ते देखील जाण्यास मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत आणि यांच्या संपर्कात देखील मोठे राजकीय नेते संपर्कात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.